मंगळवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी शहरातील देवी रोड परिसरातील रामनगरी भागातील Lions Club of Sinnar City Hall येथे एसएमबीटी हॉस्पिटल व लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीच्या वतीने मोफत मुतखडा व मूत्ररोग तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एसएमबीटी हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून गरजू रुग्णांची तपासणी करण्यात आली. लघवी करताना अडथळा जाणवणे, लघवीला जळजळ होणे, लघवीवर नियंत्रण नसणे, मूत्राशयातील खडे अशा व्याधीने ग्रस्त असलेल्या रुग्णांसाठी एसएमबीटी हॉस्पिटल व लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अशा रुग्णांची डॉक्टर अमृता बलकुमार, डॉक्टर अंकुश सत्रे, डॉक्टर शर्मा आदींकडून तपासणी करण्यात आली. या कामी त्यांना आरोग्यमित्र हिरामन कोकणे, विक्रम गडाख, वाहन चालक दशरथ मुठाळ यांचे सहकार्य लाभले. तर शिबिर यशस्वी होण्यासाठी लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचे अध्यक्ष संजय सानप, हेमंत नाना वाजे, सेक्रेटरी सोपान परदेशी, प्रशांत गाडे, कल्पेश चव्हाण, मनीष गुजराती, डॉक्टर विजय लोहारकर, भूषण क्षत्रिय, डॉक्टर जितेन क्षत्रिय, डॉक्टर भरत गारे, उमेश येवलेकर, मारुती कुलकर्णी, पांडुरंग वारुंगसे, हेमंत नाईक, अनिल दराडे, जितेंद्र जगताप, हेमंत देवनपल्ली आदींनी विशेष असे प्रयत्न केले. सदरील शिबिराचा लाभ असंख्य गरजू व्यक्तींनी घेतला. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ऋतिक जाधव.
हॉस्पिटल से आए हैं यूरोलॉजी डिपार्टमेंट की तरफ से. इधर Lions club of Sinnar city ने एक बहुत ही बढ़िया किडनी स्टोन का कैंप रखा है और इधर के बहुत सारे पेशेंट्स आए थे जिनका मुफ्त में कैंप किया है. उनको बहुत कम दाम में सोनोग्राफी और सारा स्क्रीनिंग भी किया है. पेशेंट्स को अच्छे से स्क्रीन किया है हमने.
नमस्कार, मी मनीष गुजराती, Lions Club of Sinnar City. 2 October ते 8 ऑक्टोबर हे 8 दिवसामध्ये लायन्स क्लबतर्फे संपूर्ण जगामध्ये सेवा सप्ताह साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीने 8 दिवस सेवा सप्ताहाचे विविध आणि अनेक कार्यक्रम घेतले. सेवा सप्ताहाचे कार्यक्रम घेऊन सुद्धा 8 कार्यक्रम नियमाने घ्यायला पाहिजे, पण आम्ही 15 कार्यक्रम घेतले आणि आज 12 ऑक्टोबर रोजी मुतखडाचं जे शिबिर असतं आपलं किडनी स्टोनचं, ते शिबिर इथं SMBTच्या आणि लायन्स क्लबच्या संयुक्त विद्यमाने इथं संपन्न झालं आहे. जवळजवळ 30 ते 35 पेशंट इथं संपूर्ण याच्यात चेक केले आजच्या शिबिरामध्ये आणि ज्या पेशंटला सोनोग्राफीची गरज होती आणि ज्यांना ऑपरेशनची गरज आहे त्यांना अतिशय अल्प दरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत त्यांचे ऑपरेशन आपण करणार आहोत. आणि आजचा हा कार्यक्रम इथं आपण 12 तारखेचा मुतखड्याचं शिबिर इथं आयोजित केलं होतं, ते इथं संपन्न झालं आहे. आणि आपण जे फर्स्ट एड किट जे म्हणतो त्या किटचं वाटप आज आमच्या डिस्ट्रिक्ट गव्हर्नरनी सांगितल्याप्रमाणे ते किट आम्ही इथं प्रत्येक ठिकाणी जिथं शक्य आहे, जिथं गरज आहे तिथं जाऊन त्या किटचं वाटप आम्ही प्रत्येक ठिकाणी केलेलं आहे. असे भरगच्च कार्यक्रम लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीने पार पाडले आहेत.
लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटी आणि एसएमबीटी हॉस्पिटल घोटी धामणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आज रामनगरी येथील लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचे हॉल येथे किडनी स्टोन आणि मूत्र विकार यांच्याबद्दल एक आपण मोठे शिबिर आयोजित केले आहे. या शिबिराला रुग्णांचा, सिन्नरकरांचा आणि सिन्नरमधील आजूबाजूतील गावातील देखील पेशंटचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. अनेक रुग्ण यामध्ये शिबिरात सहभागी झाले, ज्यांना किडनी स्टोन आणि किडनीशी रिलेटेड जे काही आजार होते, अनेक रुग्ण इथे येऊन गेले, तपासणी करून गेलेत आणि अजूनही शिबिर चालू आहे. आणि ज्यांना सोनोग्राफीची गरज लागली त्यांना आपण अल्पदरात सोनोग्राफीची सुविधा उपलब्ध करून दिली. तसेच तज्ज्ञ जे युरोलॉजिस्ट आहेत, एसएमबीटी हॉस्पिटलचे तज्ज्ञ युरोलॉजिस्ट येथे आलेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची रुग्णांची तपासणी करण्यात आली आणि या शिबिराला सिन्नरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीतर्फे आणि माझ्यातर्फे त्यांचे आभार.